आजच्या व्हिडिओमधून एक खूप खास आणि ऐतिहासिक ठिकाण आपण पाहणार आहोत, रायगड किल्ला. आम्ही रायगडलाच राहतो, पण किल्ला आमच्यापासून थोडासा लांब आहे, तर तुम्हाला मी आज किल्ल्यावर घेऊन जाते. हा किल्ला म्हणजे फक्त पर्यटन स्थळ नाही, तर आपल्या मराठी माणसांच्या अभिमानाचं प्रतीक आहे.
तर आम्ही बिरवाडीमध्ये राहतो. बिरवाडीपासून महाडपर्यंत बस होती. अगदी 10-15 मिनिटात आम्ही पोहोचलो. नंतर मग महाडमधून रायगड बस आहे. डायरेक्ट रायगड बस नसते पुण्यावरून किंवा कुठून पण, आपल्याला महाडमध्ये यावं लागतं. आता रायगड बसमध्ये आम्ही बसलो आहेत. मी आणि माझे पप्पा चालले आहेत. आम्ही दोघंच चाललो आहोत रायगडला. तर इथे छान असा आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. अगदी अर्ध्या तासातच आम्ही इथं पोहोचलो, कारण तुम्हाला म्हणलं की जवळच आहे. तर रायगडवर फायनली आम्ही पोहोचलो आहेत. माझ्या पप्पांची इच्छा होती की चला तर रायगडला जाऊयात, कारण जवळच राहतो ना आम्ही रायगडपासून. ते आधी पण गेले आहेत, पण आता जायची इच्छा होती. मग काय, माझ्या पप्पांची इच्छा म्हणल्यावर मी पूर्ण नाही करणार तर माझा काय उपयोग ना, त्यामुळे मी त्यांची इच्छा पूर्ण केली. आणि पप्पांची अशी इच्छा होती की आपण चालतच जायचं, गेलो ना की चालतच जायचं. तर इथे आम्ही फायनली निघालो आहोत. रायगडाच्या पायथ्याशी आपल्याला पहिल्यांदा दर्शन घ्यायचं असतं, कारण तिथूनच खऱ्या अर्थाने रायगडला सुरुवात होती. तर इथे आता आम्ही चालत आहोत. माझे वडील माझ्या पुढेच दोन पावलं होते, त्यांच्या मागे मी कासवासारखी हळूहळू चालत होती, कारण खूप दम लागत होता एकदम. सुरुवातीच्या पायऱ्या आहेत ना, ते एकदम स्ट्रेट आहेत आणि मग पुढे आणि पुढे आहे बऱ्यापैकी. आम्ही मागच्या वेळेस 1.5 तासात पोहोचलो होतो, यावेळेस 1.25 तासातच पोहोचलो, कारण पप्पांनी मला खूप दमत दमत आणलं. मी तिथे थोड्या वेळ एका जागा बसले, स्नॅक्स वगैरे भरपूर काय काय आणलं होतं. बॅगेमध्ये सगळं होतं, पाण्याची बॉटल, नंतर जेवण, कारण आम्ही रायगडवर जेवण करणार होतो. सगळं काही मी घरून सकाळ सकाळी लवकर बनवून आणलं होतं. सकाळी आम्ही 7 वाजताच घरून निघलो होतो. तर रायगडचा हा सुंदर असा परिसर तुम्ही पाहू शकतात. फक्त मेन म्हणजे ना, आपण आहे ना पावसाळ्यात खूप छान बघायला असतं. आम्ही थोडंसं उन्हाळ्यात आता गेलो आहोत, त्यामुळे ऊन खूप आहे. माझ्या स्किन तर पूर्ण काळी पडली होती, त्यामुळे येत असेल तर नक्की पावसाळ्यात क्या. आम्ही मागच्या वर्षी खूप छान असं पावसाळ्याचे वातावरण आता आलं होतं, त्यामुळे एकदम म्हणजे पाऊस पण पडतो वरून, त्यामुळे खूप सुंदर वाटतं. आणि मागच्या वेळेस ढगफुटी पण झाली, त्यामुळे एकदम पाऊस सुरू होतो त्या टायमाला नाही यायचं, पाऊस संपत संपत आला ना मग त्या टायमाला यायचं. रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचा किल्ला आहे, जिथे स्वराज्य उभं राहिलं, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तो म्हणजे रायगड. आजूबाजूला दिसणारे डोंगर, वारा, शांतता हे सगळं पाहून मन आपोआप शांत होते. आणि जाताना माकडे पण आहेत बरं का, फक्त एकाच टप्प्यावर आहेत, सगळीकडे माकडं नाहीत. तर घरून मी बिस्किट वगैरे आणलं होतं, मग त्यांच्यासाठीच बिस्किट वगैरे दिलं. आणि त्यांना थोडंसं जरी पिशवीचा आवाज वगैरे आला ना तरी ते असं हिसकावून घेतात, खूप हे येतं. मला वाटलं की मी एक बिस्किटच्या पुड्यामधले सगळे बिस्किट सगळ्या सगळ्यांना एक एक देऊ शकते, पण त्याच माकडाने माझ्याकडून हिसकावून घेतलं. तर आपण आता इथं मेन दरवाज्यात आलो आहोत. आता आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत. हा दरवाजा फक्त दगडांचा नाही तर इतिहासाची साक्ष देणारा आहे.
इथून आत जाताना असं वाटतं की आपण भूतकाळात प्रवेश करतोय. शेकडो वर्षापूर्वी इथून मावळे, सरदार आणि सैनिक चालत
हत्ती आला ना, हत्ती असं दडक मारायचं ना,
हा बरोबर.
गेले असतील ना.
हत्ती एका वेळी किती?
त्यामुळं ही खिळं दिलेलं आहे, जरी मारून मोडू नाही म्हणून.
हा हा. तिथे वरती जास्त मोठे खिळे येतं.
हा, मग हत्ती दगड ही मारायचं ना दडक.
हा, हत्तीची उंची जेवढी असेल ना त्यामुळे तिथं वरती इकडे.
हा, ती मग काय व्हायचं, आलं याला काय जर नसलं तर मग हे दडक मारायचं.
हा हा.
दडक मारल्यामुळे मग ती तसलं सुळे असल्यामुळे त्याला मारता येत नाही.
हा.
असं ते हत्तीचं काम होतं. उंची त्याच्यामुळे दिले त्याच्या लेवल.
हा तेच.
आणि ही तर लगेच कॉर्नर का दिलाय, मागं लगेच सरू नको लय.
हम्म. हा हा. तिथंच थांबा.
हा, आणि जरी जरी लाकडाची हे आणलं मारायला तरी मागं लय सरायला जागा नाही, अंतर कमी दिलं.
हम्म. हम्म. हा हा हा. बरोबर. तोफा वगैरे ते भरपूर मोठे असते ना.
हा हा, ती लाकूड समजा लाकूड आणलं दरवाजा मोडायचं म्हणलं तर मागं सारायचं लय ताकद गावत नाही ना, त्याच्यासाठी मग
हम्म हम्म. हा हा. हा बरोबर बरोबर. आणि जास्त एकाच वेळी नाही का इथं बसू शकत नाही मावळे, खाली बसू शकतात त्यामुळे.
हा, असं त्यासाठी इथं कॉर्नर दिला.
हा.
तर तुम्ही ऐकलंच की कसं काय इथालचं स्वरूप आहे, कसं कशामुळं हे असं बनवलं आहे. तर मागच्या वेळेस जाताना ना एंट्री फी नव्हती, पण ह्यावेळेस आमच्याकडून एंट्री फी पण घेतली. ते म्हणत होते खूप दिवसापासून आहे, पण मी दोनदा तीनदा आले आहे तिथे, तरी पण आता ह्यावेळेसच घेतली आहे. 25 रुपये पर पर्सन. जे चालत येतात ना त्यांनाच द्यावी लागते हे, आणि जे रोपवेने येतात त्यांच्यासाठी नसते ही एंट्री फी. शत्रूला थांबवण्यासाठी बांधलेला मजबूत आणि भव्य दरवाजा म्हणजे महादरवाजा. आजही हा दरवाजा ताट उभा आहे, जणू आपल्याला सांगतोय स्वराज्य कधीही कमकुवत नसतं. तर वरचं थोडंसं बांधकाम वगैरे चालू आहे, त्यामुळे गाढवांवर अशी सवारी करून दगड वर नेलं जात आहे, कारण माणसांपेक्षा गाढवच हे खूप जास्त काम करतात.
कारण
तर इथे तोफ आहेत, जुन्या काळातले तोफ अजूनही जशा की तशा आहेत. वरती थोडंसं काम वगैरे चालू आहे. इथे तलाव आहे, असे 7 ते 8 तलाव आहेत आपल्या गडावर. आता आपण किल्ल्याच्या आत आलो आहोत. इथे चालताना प्रत्येक पावलागणिक इतिहास जाणवतं. दगडी रस्ते, भिंती आणि आजूबाजूचं शांत वातावरण. इथे आल्यावर मोबाईल, गडबड सगळं विसरायला होतं. जातानाच इथे एक मातेचं मंदिर आहे, जिथं शिवाजी महाराज नेहमी पूजा करायचे, जसं की तसं आहे गेल्या काळाचं. आता आपण गडावर आलो आहोत. समोर शिवाजी महाराजांचं मूर्ती तुम्हाला दिसत असेल. समाधीजवळ एक आहे आणि जिथे राज्याभिषेक झाला आहे तिथे एक आहे. अशा 3 मूर्त्या आहेत. आणि जणू काय आपण स्वर्गात आलो आहेत. स्वर्गातली गार अशी हवा इथे चालू आहे. तर इथे ना खूप भरपूर सारे ट्रिप वगैरे आले होते, मग ते छान छान असं माहिती सांगत होते, ती पण तुम्हाला रेकॉर्ड केली असते, पण एवढा टाईम नव्हता कारण आम्हाला पूर्ण गड हा फिरायचा होता. तर इथे मेन दरवाजाच्या इथे आलो आहोत का, जिथून राज्याभिषेकच्या आतमध्ये म्हणजे रूमाला सुरुवात होतात. हे पण बांधकाम जसं की तसं आहे, जे जे दगडापासून बनवलं होतं ना ते सगळं जसं की तसं आहे. फक्त जे सागचं वगैरे असतं घर महाल तर ते पडलं आहे, बाकी सगळं जसं की तसं आहे.
घर.
पण आता ते म्हणतात आहे की आता आम्ही पूर्ण म्हणजे कन्स्ट्रक्शननी ते काम करणार आहे, म्हणजे पूर्ण जसा की तसा गड इथेच उभारला जाणार आहे. हा आहे राजवाड्याचा परिसर. इथेच स्वराज्याचे मोठे निर्णय घेतले जात असतील.
शिवाजी महाराज इथे बसून आपल्या लोकांसाठी योजना आखत असतील. हे डोळ्यासमोर आणलं तरी अंगावर काटा येतोय. हा भाग आपल्याला शिकवतो की नेतृत्व म्हणजे फक्त सत्ता नाही, तर जबाबदारी असते. रायगडवर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो क्षण म्हणजे मराठी इतिहासातील सुवर्ण क्षण. इथे उभं राहिल्यावर वाटतं की त्या जयघोषाचा आवाज आजही घुमतो इथे. आता आपण मागच्या साईडला आलो आहोत. इथे पण पूर्ण राजवाडा होता, बघू शकतात पायऱ्या वगैरे, म्हणजे वरती शिवाजी महाराज बसायचे आणि खाली सगळे मावळे वगैरे, आणि इकडच्या साईडला पूर्ण घरं वगैरे असतील, फक्त थोडे थोडे भिंती राहिले आहेत, बाकी वरचं सगळं पडून गेलं आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ती जागा आहे इथे. तर इथे छान असा स्तंभ वगैरे बांधला आहे. नंतर इथे ज्या राण्या होत्या तर त्यांच्यासाठी टहलण्यासाठी म्हणजे थोडंसं वारा वगैरे खाण्यासाठी इथे जागा होती. इथे मुलांच्या ट्रिप वगैरे आले होते, त्यामुळे थोडीशी गर्दी होती, नाहीतर मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती. आणि खाली तलाव वगैरे दिसतच असतील. तर इथे खाली आलो आम्ही आता. इथे स्तंभ होते, हे स्तंभ फक्त आता 2 मजली आहेत. त्या काळात हे स्तंभ 7 मजली होते. जे राणी असायच्या तर त्यांच्यासाठी हवा खाण्यासाठी थोडंसं हे असा भाग बनवला होता. आणि एका स्तंभातून दुसऱ्या स्तंभात जाण्यासाठी हा असा गुहा आहे, हा डायरेक्ट खालच्या स्तंभामध्ये निघतो. तर आता आम्ही खालच्या स्तंभामध्ये पण आलो आहोत. वरून इथून छान असा हवा, एकदम मोकळी हवा लागते आणि समोरचं वातावरण एकदम भारी आहे.
यावरून तुम्हाला कळत असेल की रायगड किल्ला म्हणजे फक्त दगड, भिंती आणि इमारती नाहीत. हा म्हणजे संघर्ष, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याची आठवण आहे. शिवाजी महाराज आपल्याला शिकून गेले की स्वतःवर विश्वास ठेवलात तर काहीही अशक्य नाहीये.
तर हे राण्यांच्या रूम आहेत, त्या काळाच्या राण्यांच्या कक्ष जे बोलतात. इथे वरती बेड वगैरे त्यांचा असू शकतो आणि पलीकडच्या साईडला टॉयलेट, बाथरूम सगळं, म्हणजे सगळं एकदम टापटीप सगळं व्यवस्था केल्या आहेत. 7 असे इथे रूम्स आहेत. इकडे बघा वरती ना इथे बेड वगैरे असणार त्या काळचे. खाली लगेच पायऱ्या वगैरे, म्हणजे जास्त उंच असा बेड असणार आहे आणि खाली लगेच पायऱ्या वगैरे. तर इथे बघा इकडच्या साईडला टॉयलेट, बाथरूम सगळं म्हणजे जसं की तसं आहे, म्हणजे काहीही त्यात चेंज झाला नाही आहे. बघू शकतात इथे ना टॉयलेट पण आहेत, म्हणजे जसं की तसं आहे एकदम. म्हणजे त्या काळात पण इतकी स्वच्छता, इतकं भारी होतं. म्हणजे 300 शतकापूर्वीच याचा शोध वगैरे सगळं लागला होता. तर असे प्रकारचे 7 आहेत इथे. तर चला आता इथे आपण बाजारपेठकडे जाऊया. बाजारपेठ झाले की लगेच शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर बाजारपेठमध्ये ना जसं की तसं आहे एकदम. आता वरती फक्त भिंती वगैरे पडल्या आहेत, बाकी पायऱ्या वगैरे जसं की तसं आहे. इतकी मोठी बाजारपेठ आपली इथं गडावर असायची, म्हणजे रोज मावळे वर खाली ये जा ये जा करत असायचे. म्हणजे दूध विक्री सगळं सगळं काही इथे भेटायचं. आणि आपल्याला एकदा म्हणजे दिवसातून एकदा खाली उतरणं हे <laughs> मुश्किल होते. त्या काळचे लोक, त्या काळचे राजे वगैरे किती का हे असतील हे विचार करा.
तर इथे ना शिवाजी महाराजांच्या आपण समाधीजवळ आलो आहोत आणि हे शिवकालीन मंदिर आहे महादेवाचं, जिथे शिवाजी महाराज रोज दर्शन घ्यायला जायचे. इथे पण मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवणार आहे. त्याच्या आधी आपण शिवाजी महाराजांच्या समाधीकडे जाऊया, जिथे शिवाजी महाराजांनी शेवटचा निरोप घेतला आपला. तर हिरोजी राजे होते, त्यांनी फक्त शिवाजी महाराजांना एकच मागणं मागितलं होतं की माझं फक्त दुसऱ्या नंबरच्या पायरीवर नाव लिहा. तर ते नाव त्या काळाचं अजून जसं की तसं आहे. तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतेच, मागे पण दाखवलं. तर शिवाजी महाराजांच्या इथे समाधी आहे, त्यामुळे इथे सगळं मौन असं वातावरण असतं. अजिबात इथे थोडाही कालवा नसतो, काही नसतं, काही नसतं. तिथे लिहिलेलं पण आहे, ते इन्स्ट्रक्शन दिलेलं पण आहे. आणि शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर त्यांच्या समाधीजवळ एक कुत्रं बसून होतं. ते 7 का 8 दिवस ते तिथेच बसून होतं. त्यांची पण तिथे समाधी आहे. तर तुम्हाला मी जसं सांगितलं हिरोजी राजे इंदुळकर, तर त्यांचे पण इथे नाव आहे, म्हणजे त्या काळातलं नाव अजून जसं की तसं आहे इथे. आणि मी तुम्हाला सांगितलं की शिवकालीन हे मंदिर आहे, जसं की तसं आहे अजून. आणि एक एक दगड असा ॲडजस्ट करून हे सगळं मंदिर बनवलं आहे की किती सुंदर. आणि त्या काळी नंदी पण तुम्ही पाहू शकतात, बाहेरचं हे वातावरण आहे. आता आपण टकमक टोकला जाणार आहेत, पण त्याच्या आधी हायड्रेशनसाठी इथे आम्ही आता लिंबू सरबत घेतलं आहे माझ्या वडिलांसाठी आणि मी छान असं लिंबू सरबत पिऊन घेतलं इथे. त्याच्यानंतर आता आपण टकमक टोकला जाणार आहोत आणि टकमक टोकवरून माझ्या मिस्टरांची स्कूल दिसते. जसं की तुम्हाला सांगितलं आहे की आम्ही रायगडलाच राहतो, तर रायगडवरून म्हणजे माझ्या मिस्टरांची जिथे स्कूल आहे ना, तर तिथून रोपवे वगैरे जाताना दिसतात. जेव्हा मी माझ्या मिस्टरांच्या स्कूलमध्ये गेलते आता 1 तारखेला, त्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे की तिथे वरतीच रायगड आहे. तिथून जर वरती चालत गेलं तर पूर्ण डोंगर भाग आहे, त्यामुळे तिथं ट्रेकिंग करत आपण 2 ते 3 किलोमीटर आहे तिथून. पण आता इथून रस्ता लांबून आहे ना, कारण डोंगरातून रस्ता काय खांदता येत नाही, त्यामुळे लांबून आहे. त्यामुळे मग आम्हाला आता 17 ते 18 किलोमीटर असं पडतो रायगड. आता आपण टकमक टोकवर आलो आहोत. हा भाग पाहताना मन थोडं गंभीर होतं. इथून खाली पाहिलं की खोल दरी दिसते. हा भाग आपल्याला आठवण करून देतो की न्याय, शिस्त आणि जबाबदारी किती महत्त्वाची आहे. मित्रांनो, इथून दिसणारं दृश्य खूप सुंदर आहे. ढग, वारा आणि दूर दूर पसरलेली हिरवळ. रायगडवर निसर्ग आणि इतिहास दोन्ही एकत्र भेटतात. म्हणूनच हा किल्ला प्रत्येक मराठी माणसाच्या मनात खास जागा घेतो. आज तुम्ही जरी व्हिडिओमधून हा सगळा अनुभव घेत असाल तर प्रत्यक्ष भेट द्यायला किती छान वाटेल. तर प्रत्येकाने नक्की आयुष्यामध्ये एकदा ना एकदा रायगड हा करावा आणि तो पण रोपवे नाही, तो पण चालत करावा. बघू शकता टोकमक टोकावरून किती सुंदर हे वातावरण दिसत आहे. तर जाताना शिवाजी महाराजांची ही मूर्ती लागत होती ना, तर तिथे माझा व्हिडिओ राहिला होता. तर चला म्हणलं आता इथे पण आपला व्हिडिओ घेऊया, कारण गर्दी भरपूर असते. तुम्ही कधी पण या, इथे गर्दी तेवढीच असते, कारण लोकांना आज पण सगळ्या गोष्टीचं नवल वाटतं. तर इथे ना आता सगळं आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे, जेवण पण करून झालं आहे. तर आता आम्ही फायनली निघालो आहोत. आता जाताना मी पप्पांच्या पुढे होते बरं का, पण नाही, मागून येऊन त्यांनी मला घातलं म्हणजे घातलं माझ्या पुढेच. म्हणजे आधीच्या लोकांमध्ये किती एनर्जी असते ना, आपण हे थोडंसं चाललो तरी पण आपल्याला थोडंसं दमायला होतं. तर गाईज, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अजून थोडासा व्लॉग आहे पुढे, पण प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला रायगडबद्दल काय वाटतं.
तर इथे खाली आलो आहोत आता आम्ही, म्हणजे आम्हाला तरी पण 1.5 तास लागला खाली यायला. तर खाली भरपूर शॉप होते, तर चला म्हणलं माझ्या मुलीसाठी म्हणजे अनुसाठी काहीतरी नेऊया. तर भांडीकुंडीचा सेट वगैरे तिच्याकडे भरपूर आहे, म्हणजे इथलची सगळी खेळणी तिच्याकडे होती, पण इथून काहीतरी न्यायचंच होतं मला. तर प्रत्येक गोष्ट 100 रुपयाला होती, मग त्यातलंच एक घेतलं मी हे, की म्हणलं चला असू द्यात. तर नंतर आहे ना पाणी वगैरे तिथं बॉटल वगैरे घेतली आणि आमची बस आली. बसनेच जायचं होतं आम्हाला. 4 वाजता आम्ही खाली आलो आणि जाताना 10 वाजता आम्ही इथून निघलो होतो. म्हणजे आम्ही एवढं अख्खं पूर्ण दिवस रायगडवर होतो. तर बाय बाय केलं रायगडला फायनली. आता पण लवकरच येईन, कारण जवळच आहे आम्हाला रायगड इथून. तर घरी आल्याच्यानंतर अनुला तिचं गिफ्ट दिलं आणि तिची काहीशी अशी रिॲक्शन होती, रिॲक्शन पण कॅप्चर केली. नंतर आम्हाला एका बड्डे पार्टीसाठी जायचं होतं, मग त्याच्यासाठीच मी ड्रेस वगैरे काही चेंज केलं नाही. चला म्हणलं आता असंच जाऊयात आपण.
खुश खुश
काय आहे करायचं?
तर खेळायला काय बघ.
ह्याच्यात काय आहे?
तर माझे पप्पा दमले होते, त्यामुळे त्यांना काही यायचं नव्हतं, भैया होता त्यांच्यासोबत. अनुला पण छान असं तयार केलं. ही बड्डे अनुच्या आतून अनुला गिफ्ट केली आहे बड्डेला. खूपच सुंदर फ्रॉक आहे, एकदम कलर पण एकदम भारी आहे. बड्डेच्या तिथं आलो, छान असं त्यांना गिफ्ट वगैरे दिलं त्या बाळाला, त्या छोट्याशा बाळाचा बड्डे होता. आणि अनुने समोसा वगैरे खाल्ला, बाकी नाश्ता वगैरे होता तिथं, छान असा नाश्ता केला. चला मग भेटू आपण उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. प्लीज प्लीज एक लाईक करा. बाय.